लातूर जाहिराबाद हायवेच्या निकृष्ट कामाबद्दल छावाचा तिरडी यात्रा काढून रास्ता रोको. मसलगा येथे अखिल भारतीय छावा संघटनेचे निलंगा तालुका अध्यक्ष तुळशीदास साळुंखे यांनी लातूर जाहिराबाद महामार्गाच्या निकृष्ट कामाबद्दल आणि रस्त्यावर पडत असलेल्या भेगांबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करत प्रशासनाचे प्रतिकात्मक तिरडी अंत्ययात्रा काढून निषेध नोंदवला आहे. यावेळी एक तास लातूर जाहिराबाद महामार्ग बंद करण्यात आला. यावेळी लांबच लांब गाड्यांचा रांगा लागल्या होत्या. पोलिसांचा तगडा बंदोबस्त यावेळी दिसून आला. या तिरडी आंदोलनाच्या प्रमुख मागण्या रस्त्यावरील भेगा तात्काळ बुजवणे व आतापर्यंत अपघात झालेल्या लोकांना मदत मिळणे अशा आहेत.
ठिकाणी आज लातूर जहीराबाद हायवे निट्टूर सर्कलच्या वतीनं तसेच पाच चिंचोली सर्कलच्या वतीनं हा प्रशासनाची अंत्ययात्रा काढून, 3D अंत्ययात्रा काढून आपण निषेध व्यक्त केलेला आहे. हे निषेध व्यक्त करण्याचं कारण म्हणजे लातूर जहीराबाद हायवेची ही दयनीय अवस्था. या भेगामध्ये रोजच्या रोज ॲक्सिडेंट होऊन गाड्याचे अपघात होऊ लागलेत. त्यामध्ये अपघात होऊन कायमचा अपघात येऊ लागलेला आहे, मृत्युमुखी पडू लागले आहेत. हात मोडणं, पाय मोडणं हे रोजचं सत्र कधी थांबणार आहे? ह्या प्रशासनाला एक नाही हजार आपण निवेदन दिलो तरी प्रशासन हे झोपीचं सोंग घेत आहे. ह्याला उठवण्यासाठी आत्ता तर जाग येईल का, त्यासाठी आपण या प्रशासनाची अंत्ययात्रा काढलेली आहे. पण अंत्ययात्रा काढून थांबणार नाहीत हे. आणि ह्या दोन्ही साईडचे शेतकरी असतील, ह्या शेतकऱ्याला जाण्यासाठी पर्यायी रस्ता करून देतो म्हणले होते. तसेच कुठल्याच बसस्थानकावरती बस थांबा नाही, कुठल्याच बसस्थानकावरती फलक नाही, गाव फलक नाहीत, गतिरोधक नाहीत, दिशा फलक नाहीत. याच्यासाठी आपण हे आंदोलन ठेवलेलं आहे. हे आंदोलन करून आपण थांबणार नाही, पण ह्याच्यापेक्षा सुद्धा 4 दिवसामध्ये आपण तीव्र आंदोलन करणार आहोत. ह्याची प्रशासनाने दखल घ्यावी व हे अंत्ययात्रा काढून थांबणार नाही. ह्याच्यानंतर आपली राख भरण्याचा कार्यक्रम होणार आहे, गोड जेवणाचा होणार आहे व ह्यांचा गोड जेवण घालून श्राद्ध घातल्याशिवाय सर्व आपले संघटना शेतकरी बांधव अजिबात थांबणार नाहीत. याचे तीव्र तीव्र पडसाद इथून पुढे पडणार आहेत. याची प्रशासनाने दखल घ्यावी.